खूपच मी म्हणून म्हटलं ना की त्याच्यासाठी काही तुम्हाला 9 महिन्यांच्या कळा सोसाची काही गरज नसते, काहीच गरज नसते.
काही गरज नाही.
ते बाळ हातात आलं आणि तुम्ही माणूस आहात आणि त्या ह्याच्यातच ते कनेक्शन इतकं मस्त बनतं की तुम्ही त्या लगेच ते एक एक होऊन जाता तुम्ही त्या ह्याच्यासाठी.
बरं, रुंजी नाव हे कोणी डिसाईड केलं?
रुंजी मी डिसाईड केलं नाव. आणि ते पण असं की मी अबोली मालिका करायला जेव्हा सुरुवात केली होती 3 वर्षांपूर्वी, त्यावेळेला प्रतीक्षाताईची माझी भेट झाली आणि आम्ही गप्पा मारल्या. 3 वर्ष आम्ही एकाच मेकअप रूममध्ये होतो. सो तेव्हा आमची गप्पा मारता मारता मी म्हटलं की अरे तुझ्या मुलीचं नाव काय? तर ती म्हणाली की रुंजी.
आ.
तर मी म्हटलं अगं किती गोड नाव आहे हे. तर ती बोलली हो. मी म्हटलं जर मला मुलगी झाली आयुष्यात पुढे केव्हा कधी तर मी नाव ठेवेन ना रुंजी, चालेल ना, चोरलं नाव तुझं. तर ती बोलली हो म्हणजे काय, ठेव की बिंदास्त. आणि आम्हाला काही ध्यानीमनी नव्हतं, म्हणजे 3 वर्षांपूर्वी काही संबंध काहीच नव्हतं.
अच्छा, म्हणजे तू असं नाही, पण तू असं लेटर वगैरे घेऊन किंवा आता आजकाल ते दोन नाव मर्ज करून तसंही काही केलं नाही?
नाही नाही, हा मर्ज करतात, नाही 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 नाही, तसं काहीच काहीच केलं नाही. सो मग मी घरी येऊन तेजसला सांगितलं. हे सगळं 3 वर्षांपूर्वी घडलेलं आहे, म्हणजे तेव्हा डोक्यात पण नव्हतं की हा म्हणजे मुलगी होईल मुलगा काय काही माहिती नव्हतं असं.
हो. रुंजी नाव ठेवायचं. मग ते बोललो ना.
पण म्हणजे तेजस मात्र नक्की नेहमी म्हणायचा मला की मुलगी झाली तरच राहायचं, जर मुलगा झाला तर माहेरी निघून जायचं.
का पण असं कोण म्हणतं?
<laughs> कारण त्याला मुली भयानक आवडतात. आणि आपल्याकडे समाजात उलटं असतं, लोक हे म्हणतात की मुलगा झाला तर घरात थांब, नाही तर मुलगी झाली तर माहेरी निघून जायचं.
हां. हां, राईट.
पण आमच्याकडे उलटं होतं.
वा.
तेजसला इतकं मुलींविषयीचं ते प्रेम आहे, म्हणजे मुलगाही असा काही आम्हाला प्रॉब्लेम ॲब्सोल्युटली असा काही नाही. पण गमतीचा भाग हा असा आहे की तो म्हणतात ना की म्हणते सासरकडची लोकं नाही का म्हणतात क्षमा, सुनांना कसं छळ करतात त्यांचा, की म्हणे मुलगा झाला तरच थांबायचं, मुलगी झाली तर घ्यायचं आणि माहेरी निघून जायचं. तसं म्हटलं आता मी, तो म्हणाला मी उलटा आहे म्हणे, मुलगी झाली तरच थांबायचं, <laughs> तर घराच्या बाहेर जायचं.
नाही तर घराच्या बाहेर. नाही, शेवटी तेजस is like लक्ष्मी चाहिए बॉस, लक्ष्मीशिवाय आयुष्यात काही नाहीये.
म्हटलं हो किती <laughs> हो.
त्यामुळे खरंच.
आणि तो खूप मुलं वेड आहे.
ओके. म्हणजे लहान बाळ.
हा म्हणजे लहान बाळं, मुलगा मुलगी डझंट मॅटर, बट लहान बाळं बापरे बापरे, म्हणजे मी काय आहे तितका तो आहे, म्हणजे उलट आहे त्याच्याकडे.
लहान बाळ. अच्छा.
तो जरा आईवाला झोन आहे आणि मी बाबावाला झोन आहे. हा
मग ती आता कोणाला घाबरणार रुंजी? हा मोठा टास्क तुझ्याकडे.
माझ्याकडे ते ठरलेलं आहे.
हा तो सगळ्यात जास्त लाड करणार आणि
तो खूप लाड करणार आणि मी
माझ्या घरात उलट आहे. मी कितीही काहीही बोलू, माझ्या नवऱ्याचा एक आवाज आला ना की हे उचलून ठेव, तो तर लगेच उचलून ठेवणार आणि मी 10 वेळा ते उचलून ठेव नाही.
नाही. आमच्याकडे उभे मला तेजसला आणि तिला सांभाळावं लागणार आहे, तू विचार कर. <laughs> ऑलरेडी मी तेजसला सांभाळतीये.
So sweet, very nice.
<laughs>